श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवंत आणि बलराम दादा त्या शतधन्व्याला मारण्यासाठी म्हणून त्याचा पाठलाग करू लागले. मिथिलेच्या जवळजवळ एका उपवनात शतधन्व्याचा घोडा जमिनीवर कोसळला. त्यामुळे तो घोड्याला तिथेच टाकून पायी पळू लागला. तो अत्यंत भयभीत झाला होता. श्रीकृष्णसुद्धा रागाने त्याचा पाठलाग करू लागले. शतधन्वा पायीच पळत होता, म्हणून भगवंतांनी सुद्धा पायीच त्याचा पाठलाग करून तीक्ष्ण धारेच्या सुदर्शन चक्राने त्याचं मस्तक छाटलं आणि त्याच्या अंगावरच्या कपड्यात स्यामंतक मण्याचा शोध घेतला. पण दुर्दैव, मणी सापडला नाही. तेव्हा श्रीकृष्ण वडील बंधूंकडे येऊन म्हणाले, आम्ही शतधन्व्याला उगीचच मारलं, कारण त्याच्याजवळ हा मणी नव्हता. तेव्हा बलराम दादा म्हणाले, अरे, अहं विदेहमिच्छामि द्रष्टुं प्रियतमं मम इत्युक्त्वा मिथिलान राजन विवेश यदुनंदनः. शतधन्व्याने स्यमंतक मणी कुणाजवळ तरी ठेवला असेल यात अजिबात शंका नाही. आता तू द्वारकेला जा आणि त्याचा शोध घे. मला विदेह राजाची भेट घ्यायची इच्छा आहे, कारण तो माझा अतिशय प्रिय मित्र आहे. परीक्षिता, असं म्हणून बलराम दादा मिथिला नगरीमध्ये राहिले. पूजनीय बलराम दादांना येताना पाहून मिथिलाधिपतीचे हृदय आनंदाने भरून आले. त्यांनी ताबडतोब आसनावरून उठून पूजा साहित्याने त्यांची यथासांग पूजा केली. यानंतर बलरामदादा काही वर्ष मिथिला नगरीत राहिले. महात्मा जनकाने अतिशय प्रेमाने आणि सन्मानाने त्यांना ठेवून घेतलं. त्यानंतर योग्य वेळी धृतराष्ट्रपुत्र सुयोधनाने बलरामांकडून गदायुद्धाचे शिक्षण घेतलं. प्रिय पत्नी केशवो द्वारकामेत्य निधनं शतधन्वनः सत्यभामेचे आवडते कार्य करून भगवान गोपालकृष्ण द्वारकेला परत आले आणि त्यांनी शतधन्व्याला मारले, परंतु त्यांच्याजवळ मणी मिळाला नाही असं त्यांनी जेव्हा सत्यभामेला सांगितलं, त्यानंतर त्यांनी बांधवांसह आपले सासरे सत्राजित यांच्या सर्व और्ध्वदेही क्रिया केल्या. अक्रूर आणि कृतवर्मा यांनी शतधन्व्याला सत्राजिताच्या वधासाठी उद्युक्त केलं होतं, म्हणून श्रीकृष्णांनी शतधन्व्याला मारलेलं ऐकून ते अत्यंत भयभीत होऊन द्वारकेतून पळून गेले. त्यांच्या लक्षात आलं की भगवंताला जर कळालं की आपणच त्याला प्रेरणा दिली तर आपल्यावरती नक्कीच बालंट येईल. परीक्षिता, काही लोक म्हणतात की अक्रूर द्वारकेतून निघून गेल्यानंतर द्वारकेत राहणाऱ्यांना अनेक प्रकारच्या संकटांना तोंड द्यावं लागलं. दैविक आणि भौतिक कारणांनी तिथल्या नागरिकांना वारंवार शारीरिक आणि मानसिक कष्ट सहन करावे लागले. परंतु जे असे म्हणतात ते या अगोदर सांगितलेल्या गोष्टी विसरून जातात. ज्या श्रीकृष्णांच्यामध्ये सर्व मुनी निवास करतात त्यांचे निवासस्थान असलेल्या द्वारकेत कसं काय उपद्रव होईल? शक्य नाही ते. त्यावेळेला नगरातील वृद्ध नागरिक म्हणाले, एकदा काशी नरेशाच्या राज्यामध्ये पाऊस पडत नव्हता, तेव्हा त्यांनी आपल्या राज्यात आलेल्या अक्रूराचा पिता श्वफल्क याला आपली कन्या गांधिनी दिली. तेव्हा त्या राज्यात पाऊस पडला. अक्रूरसुद्धा श्वफल्काचाच पुत्र आहे आणि त्याचाही तसाच प्रभाव आहे असं म्हणून तो जिथे राहतो तिथे भरपूर पाऊस पडतो आणि तिथे कोणत्याही प्रकारचे कष्ट, रोगराई, उपद्रव निर्माण होत नाही. हे ऐकलं परीक्षिता, त्या लोकांचे हे म्हणणं ऐकून भगवंतांनी विचार केला की या उपद्रवाचे एवढे एकच कारण नाही. हे माहीत असून सुद्धा भगवंतांनी दूत पाठवून अक्रूराला शोधून आणून त्याला म्हटलं. भगवंतांनी त्याचा मोठा सत्कार केला आणि गोड गोड गोष्टी बोलून त्याच्याशी संभाषण केलं. नंतर सर्वांचे अंतःकरण जाणणारे भगवान हसत हसत अक्रूराला म्हणाले, हे दानशूर काका, संपत्ती देणारा मणी शतधन्व्याने आपल्याजवळ ठेवला आहे ही गोष्ट आम्हाला अगोदरच माहिती होती. सत्राजिताला पुत्र नसल्यामुळे त्याच्या मुलीची मुलेच त्यांना तिलांजली देऊन पिंडदान करतील, त्याचे ऋणही फेडतील आणि त्यातून जे काही शिल्लक राहील त्याचे ते उत्तराधिकारी होतील. अशा रीतीने जरी तो मणी माझ्याकडेच असला पाहिजे तरीसुद्धा तो तुमच्या जवळच ठेवा, कारण आपण व्रतनिष्ठ आहात. शिवाय तो मणी इतरांना सांभाळणं कठीण आहे, परंतु माझ्या थोरल्या बंधूंना त्या मण्यासंबंधी माझ्यावर विश्वास नाही. म्हणून हे अक्रूरा, आपण तो मणी दाखवून आमच्या बांधवांची शंका दूर करून त्यांना समाधान द्या. त्या मण्याच्या सामर्थ्यावरच आपण आजकाल लागोपाठ सोन्याची वेदी बनवून यज्ञ करीत आहात.
श्रीकृष्णांनी अशा प्रकारे समजूत घातली तेव्हा अक्रूराने वस्त्रात लपवून ठेवलेला तो सूर्यासारखा प्रकाशमान मणी बाहेर काढला आणि श्रीकृष्णांना दिला. श्रीकृष्णांनी तो मणी आपल्या बांधवांना दाखवून आपल्यावर आलेला आळ दूर केला आणि तो मणी अक्रूराला परत दिला. सर्वशक्तिमान सर्वव्यापक भगवान श्रीकृष्णांच्या पराक्रमांनी परिपूर्ण असे हे आख्यान सगळी पापं दूर करणार आहे. राजा, परममंगल आहे. जो हे ऐकतो वाचतो तो त्या सगळ्या पापांपासून अपकीर्तीपासून दूर होतो. या चरित्राच्या स्मरणाने आपल्यावर आलेला आळ सहज दूर होतो. पण मंडळी, आपण ते कृत्य केलेलं नसलं पाहिजे बरं का. नाही तर आपल्यावर आळ आला म्हणजे आपण ते कृत्य करून आळ नाही यायला पाहिजे असं नाही बरं. मात्र या भगवंताच्या कथेचं स्मरण आपल्यावर आलेल्या खोट्या आळाचं निरसन करतं, आपल्यावर कोणी घेतलेला खोटा आरोप याचं निश्चित निरसन करतं. अशी भगवंताची मंगलमय कथा आहे. राजा, लाक्षागृहात न जळता परत आलेल्या पांडवांना भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थाला गेले. त्यांच्याबरोबर सात्यकी आदी यादवही होते. सर्वेश्वर भगवान श्रीकृष्ण आलेले पाहून सर्व वीर पांडव एकदम उठून उभे राहिले. जसं प्राणवायूचा संचार झाल्याबरोबर सर्व इंद्रिय उठतात त्याप्रमाणे भगवान आल्याबरोबर सगळेजण उभे राहिले. वीर पांडवांनी भगवान श्रीकृष्णांना आलिंगन दिलं आणि मग त्यांच्याशी झालेल्या अंगस्पर्शाने सर्व पापं धुवून गेली. भगवंताचे प्रेमपूर्वक स्मितहास्याने सुशोभित असे मुखारविंद पाहून सगळे पांडव आनंदित झाले. राजा, वीर पांडवांनी भगवंताला आलिंगन दिलं. श्रीकृष्णांनी युधिष्ठिर आणि भीमसेनाच्या चरणांना वंदन केलं. अर्जुनाला आलिंगन दिलं. नकुलाने आणि सहदेवाने भगवंतांना वंदन केलं. जेव्हा भगवान श्रीकृष्ण श्रेष्ठ सिंहासनावरती विराजमान झाले तेव्हा सर्वांग सुंदरी नववधू द्रौपदी लाजत लाजत हळूहळू श्रीकृष्णांजवळ आली आणि तिने त्यांना नमस्कार केला. भगवंताला नमस्कार केला. तसंच पांडवांनी वीर सात्यकीचा सुद्धा सत्कार केला, त्याला वंदन केलं. तो दुसरा एका आसनावरती बसवल्या गेला. इतर यादवांचाही सत्कार झाला. ते सुद्धा श्रीकृष्णांच्या चारी बाजूंना आसनावर बसले. यानंतर श्रीकृष्णांनी आत्या कुंतीजवळ जाऊन तिच्या चरणांना वंदन केलं. त्यावेळी तिच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. कुंतीने श्रीकृष्णांना बांधवांची खुशाली विचारली आणि भगवंतांनी सुद्धा त्याचे यथोचित उत्तर देऊन तिला तिच्या सुनेची आणि तिच्या स्वतःची खुशाली विचारली. त्यावेळी प्रेमविव्हळ झाल्याने कुंतीचा कंठ दाटून आला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भगवंतांनी विचारल्यावर तिला आपले पूर्वीचे पुष्कळ क्लेश आठवले आणि ज्यांचे दर्शन सर्व क्लेशांचा अंत करण्यासाठीच होते त्या श्रीकृष्णांना ती जवळ घेऊन म्हणू लागली, कृष्णा कृष्णा, ज्यावेळी तू आम्हाला आपले संबंधी समजून आमची आठवण केलीस आणि आमची खुशाली समजून घेण्यासाठी बंधू अक्रूराला पाठवलं, त्याच वेळी आमचं कल्याण झालं रे. आम्हा अनाथांना तू सनाथ केलं. तू संपूर्ण विश्वाचा हितेशी आणि आत्मा आहेस. तुझ्याजवळ आपपर भाव नाही. असं असून जे तुझे सदैव स्मरण करतात त्यांच्या हृदयात तू येऊन बसतोस आणि त्यांचे होणारे क्लेश मिटवतोस. त्यावेळेला युधिष्ठिर म्हणाला, राजा, किन्न आचरितं श्रेयो न वेदाहमधीश्वर योगेश्वराणां दुर्दर्शो यन्नो दृष्टकुमेधसाम. हे सर्वेश्वर श्रीकृष्णा, आम्ही कोणते पुण्य केले होते कळत नाही. योगेश्वर सुद्धा अत्यंत प्रयासाने ज्यांचे दर्शन घेतात त्या आपण आम्हा सामान्यांना अनायासे दर्शन देतात. काय आमचं भाग्य आहे. एकदार्थमारुह्य विजयो वानरध्वजं गांडीवं धनुरादाय तुणौ चाक्षयसायकौ. युधिष्ठिराने भगवंतांना काही दिवस तिथेच राहण्याची प्रार्थना केली. तेव्हा भगवान श्रीकृष्ण इंद्रप्रस्थातील लोकांच्या डोळ्यांना आनंद देत पावसाळ्याचे 4 महिने तिथे राहिले. एकदा वीर अर्जुन कवच अंगावर चढवून गांडीव धनुष्य आणि अक्षय बाणांचे 2 भाते घेऊन श्रीकृष्णांसह वानरध्वज असलेल्या रथात बसून पुष्कळ हिंस्त्रक प्राणी असलेल्या निबडीत अरण्यात गेला. त्या ठिकाणी त्यांनी बाणांनी वाघ, डुक्कर, रेडे, काळवीट, चित्ते, गौरेडे, गेंडे, हरिण, ससे, साळी अनेक प्राण्यांचा वध केला. त्यांपैकी पवित्र पशु पर्वत काळ आलेल्या पाहून सेवकांनी राजा युधिष्ठिराकडे नेलं. इकडे अर्जुन शिकार करून दमल्यामुळे, तहान लागल्यामुळे यमुनेवर गेला. भगवान गोपालकृष्ण आणि अर्जुन हे दोन्ही महारथी यमुनेच्या पाण्यात हातपाय धुवून नदीचे निर्मल पाणी प्याले. इतक्यात तिथे तपश्चर्या करीत असलेली सुंदर कन्या त्यांनी पाहिली. त्या श्रेष्ठ सुंदरीच्या मांड्या, दात आणि चेहरा अतिशय सुंदर होता. मित्राने पाठविल्यावरून अर्जुनाने जाऊन तिला विचारलं, हे सुंदरी, तू कोण आहेस? कुणाची कन्या आहेस? कुठून आलीस आणि इथे काय करू इच्छितेस? मला वाटते की तू पतीची इच्छा करीत आहेस. हे कल्याणी, तू तुझा सर्व वृत्तांत सांग. राजा, त्यावेळेला ती मुलगी म्हणाली, अहं देवस्य सवितुर दुहिता पतिमिच्छति विष्णुं वरेण्यं वरदं तपः परममास्थिता नान्यं पतिं वृणे वीर तं ब्रूते श्रीनिकेतनौ तुष्यतां मे स भगवान मुकुंदो नाथ संश्रयः.
कालिंदीति समाख्याता वसामि यमुनाजले निर्मिते भवने पित्रा यावदच्युतदर्शनम. ती म्हणाली, अर्जुना, मी सूर्यदेवाची कन्या आहे. सर्वश्रेष्ठ वर देणारे भगवान विष्णू मला पती म्हणून मिळावेत म्हणून मी ही कठोर तपश्चर्या करते. हे वीरा, लक्ष्मीचे आश्रय असणाऱ्या भगवानांखेरीज आणखीन कोणालाही मी पती म्हणून वरणार नाही. अनाथांचे आश्रय असणारे ते भगवान मुकुंद माझ्यावर प्रसन्न होत म्हणून मी इथे तप करते. माझं नाव कालिंदी आहे. माझ्या पित्याने यमुनेच्या पाण्यात बांधलेल्या भवनात मी राहते. भगवंताचे दर्शन होईपर्यंत मी याच ठिकाणी राहणार आहे. अर्जुनाने श्रीकृष्णांना हा सर्व वृत्तांत सांगितला. त्यांना हे आधीच सगळं माहिती होतं. त्यांनी कालिंदीला रथात बसवून धर्मराजाकडे आणलं. यानंतर पांडवांनी विनंती केल्यावरून श्रीकृष्णांनी पांडवांना राहण्यासाठी म्हणून एक अत्यंत अद्भुत आणि विलक्षण नगर विश्वकर्म्याकडून तयार करून दिलं. यावेळी पांडवांना आनंद देण्यासाठी भगवान त्यांच्याकडे राहत असताना अग्निदेवाला खांडववन देण्यासाठी ते अर्जुनाचे सारथी झाले. आणि मग खांडववन मिळाल्यात प्रसन्न झालेल्या अग्नीने अर्जुनाला गांडीव धनुष्य, 4 पांढरे घोडे, एक रथ, अक्षय बाणांचे 2 भाते आणि शस्त्रास्त्रांनी न तुटणारे एक कवच दिले. आणि मग काय हो, भगवान अलौकिक आपल्या या मित्रांना, भावांना उत्तम प्रकारे सांभाळायला लागले. राजा, खांडववन जळत असताना अर्जुनाने मयदानवाला अग्नीपासून वाचवलं म्हणून त्याने अर्जुनाशी मैत्री करून त्याच्यासाठी एक सभागृह तयार करून दिलं. त्याच सभागृहात दुर्योधनाला पाण्याचे ठिकाणी जमीन आणि जमिनीच्या ठिकाणी पाण्याचा भास झाला होता. त्या गृहाला मयसभा असं म्हणतात. त्या मयासुराने ही सभा निर्माण करून दिली होती. राजा, काही दिवसांनी अर्जुनाचा आणि इतर संबंधितांचा निरोप घेऊन भगवान गोपालकृष्ण सात्यकी आदींसह पुन्हा द्वारकेला परत आले. तिथे आल्यानंतर त्यांनी विवाहासाठी योग्य ऋतू आणि मुहूर्त पाहून त्या मुहूर्तावर संबंधितांना परममंगल आणि परमानंदाची प्राप्ती करून देण्यासाठी कालिंदीशी विवाह केला. राजा, भगवंताचा हा चौथा विवाह होता. यानंतर भगवंताचे आणखीन 4 विवाह झाले आणि भगवंताच्या अष्टनायिका मुख्य पत्नी झाल्या. त्या कशा, त्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.